नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रावण पवार सर. मित्रांनो, दिवाळी निमित्त आपण आपल्या सर्व कोर्सेसवरती अतिशय सुंदर ऑफर या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. ही ऑफर 2025 मधली शेवटची ऑफर असणार आहे. यामध्ये आपल्या ॲप्लिकेशनवरती असणारे जे वेगवेगळे कोर्सेस आहेत, या सगळ्या कोर्सेसवरती जवळजवळ 75% आपण इथं सूट दिलेली आहे. ज्यामध्ये आपली फेमस बॅच आहे known as One Course for All Civil Engineering Exam, ती तुम्हाला 3738 रुपयामध्ये आपण अवेलेबल करून देतोय. WRD, PMC ह्या बॅचेस सुद्धा आपण या ठिकाणी 2829 आणि 2728 रुपयाला आपण या ठिकाणी अवेलेबल करून देतोय. तुमच्यापैकी बऱ्यापैकी विद्यार्थी आहेत की त्यांचा अभ्यास झालाय, फक्त शेवटी एक टच त्यांना या ठिकाणी द्यायचा आहे, तर त्यांच्यासाठी आपण वन शॉट रिव्हिजन लेक्चर म्हणून अतिशय सुंदर बॅच 6 महिन्यांसाठी आपण क्रिएट केलेली आहे, जे आपण फक्त 888 रुपयामध्ये अवेलेबल करून देतोय. आपली सगळ्यात फेमस बॅच जी आहे फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच, ती 199 रुपयांमध्ये आपण अवेलेबल करून देतोय. जे मुलं मेन्सची तयारी करतायत त्यांच्यासाठी सुद्धा मेन्सची आपल्याकडे सेपरेट बॅच आहे 9596 रुपयांसाठी. आणि महाट्रान्सको आणि भूमी अभिलेख या दोघांसाठी सुद्धा टेस्ट सिरीज आपल्याकडे अवेलेबल आहेत, ज्या आपण 89 आणि 79 रुपयांमध्ये सर्व विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देत आहोत. तर ही ऑफर आहे, तुम्ही याचा नक्कीच फायदा घेतला पाहिजे, कारण ह्या वर्षामध्ये ही शेवटची ऑफर तुमच्यासाठी असणार आहे. तर जे जे विद्यार्थी या ठिकाणी इंटरेस्टेड असतील त्यांनी नक्कीच आपलं अप्लिकेशन डाउनलोड करा, Shravan sir engineering academy, आणि आजच या ऑफरचा लाभ घ्या. Thank you.